नमस्कार मित्र हो, मी जय किसन शिंदे. आपण मागील व्हिडिओ जो कपाशीवर केला होता त्या त्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की तुम्ही अ, कापूस पिकाच्या नियोजनासाठी माहिती द्या. तर अ, आज अ, हे जे सततचं ढगाळ वातावरण आणि सततचा पाऊस, रिमझिम पाऊस, मुसळधार पाऊस आपल्या परिसरामध्ये चालू आहे, तर त्या वातावरणामुळे शेत कपाशी पिकावर येणारे जे रोग आहे, ज्या त्याच्यावर नियोजन जे करायचं आहे आपल्याला, तर त्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, अ, असा आपला पानाला जो ठपके येत आहेत, तर हे असेल तुमचे बोंडसड आता सुरू झाले, अशा प्रकारे बोंडसड येते, तर याच्यावर आपण उपाय आज सुचवत आहोत. तर मित्र हो, अ, सुरुवातीला सगळ्यात पहिलं आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाविषयी बोलू. तर ह्या आता सध्या त्या वाता ह्या वातावरणामध्ये रोडोमिल गोल्ड
एक ते दीड ग्रॅम प्रति प्रति लिटर घ्यावे.
तर त्याचा आपला चांगल्यापैकी रिझल्ट येतो. आणि याच्यानंतर आपल्याला ज्या बी काही फवारण्या घ्यायच्या आहे त्या फवारण्यामध्ये आपण स्टिकर स्टिकर हे कंपल्सरी वापरणार आहोत. आणि मित्र हो, याच्यात एक लक्षात ठेवायचं आहे की जर समजा सारखा पाऊस असेल, आज हवामानाचा अंदाज जर आपला संध्याकाळपर्यंत अ, पाऊस दाखवला असेल आणि मग तिकडे एक दोन तास, अ, चार तास, पाच तास जर उ- उघडा असेल, तर तुम्हाला जर अ, माहीत आहे किंवा आता संध्याकाळपर्यंत पाऊस येऊ शकतो, तर त्यावेळेस आपण एकच करायचं आहे की कॉन्टॅक्ट फंगीसाईड घ्यायचं आहे, जेणेकरून कॉन्टॅक्ट फंगीसाईड हे वाया जाणार नाही. कॉन्टॅक्ट म्हणजे ज्यावेळेस ते इथं कॉन्टॅक्ट झाला की तिथले फंगस, तिथं जे बॅक्टेरियल वाईड आहे ते तिथंच कंट्रोल होते. आणि जेव्हा पाऊस दाखवला नाही तर त्यावेळेस तुम्ही ऊन असेल किंवा अ, फवारणी झा- झाल्याच्यानंतर चार पाच सहा तास अ, ते ओलं होणार नाही झाड, त्यावेळेस तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून ते झाडाच्या आतमध्ये जाऊन आपल्या झाडाला प्रोटेक्शन होईल आणि आपले जे नुकसान होणार आहे ते नुकसान त्यापासून वाचणार आहे. आणि मित्र हो, आता जर आपण बघितलं तर हे अ, फुल फुलकिडे आणि तुडतुडे जे असे पाण्यात चाटतायत, हे बघा, आता हे बघितलं आपण तर इथं पण बघितलंय, तर हे असे चट्टे उमटतात, तर हे तुडतुडे आणि थ्रिप्सचा माल अ, प्रादुर्भाव आहे. तर याच्यासाठी आपल्याला कराटे असेल, अ, क्लोरोपायरिफॉस असेल, असे अ, कीटकनाशक वापरायचे, जेणेकरून हे कंट्रोल होईल आणि आपल्याला ही कीड गेल्याच्या नंतर आपलं हे पीक सुधारतं. आणि मित्र हो, जेव्हा जेव्हा ओलाव्यात तुम्हाला घ्यायचं आहे, मी सांगितलं मागाशी की त्यावेळेस अ, ओल्यामध्ये तुम्ही अँट्राकॉल एम पंचेचाळीस सारखे, झेड अठ्याहत्तर सारखे बुरशीनाशक घेऊ शकता. आणि जेव्हा जेव्हा तुमच्याकडं ऊन पडेल आणि स- असा अंदाज असेल की बाबा आता एक चार पाच तास पाऊस पडणार नाही, तर त्यावेळेस तुम्ही एलियट सारखे, तुमचे ब्ल्यू कॉपर असे औषधं घेऊन आपलं पीक हे वाचू शकतात. आणि सर्वप्रथम मित्र हो, तुम्ही पहिलं एक काम करायचं आहे की आपल्या शेतामध्ये जो जास्तीचा पाऊस झाला आहे, आपल्या परिसरामध्ये खूप असा पाऊस झाला आहे, तर ह्या पावसामध्ये शेतामध्ये कुठं जर पाणी तुंबलं असेल तर ते पाणी वावराच्या बाहेर बाहेर कसं काढता येईल त्यावर तुम्ही थोडं लक्ष केंद्रित करा आणि ते पाणी बाहेर काढा. आपण जर बघितलं तर आपलं हे कपाशी हे पीक आहे, हे दुष्काळी पीक आहे आणि आपला दुष्काळामध्ये पांढरं सोनं आहे. तर ह्या पिकाला एवढा पाऊस चालत नाही. तर मित्र हो, याला तुम्हाला पाण्याचं नियोजन कसं बाहेर काढता येईल, तुम्हाला कसं त्याच्यावर नियोजन करता येईल त्यावर तुम्ही लक्ष द्या. मित्र हो, जर आपण बघितलं तर तुडतुडे, थ्रिप्स आणि मावा आणि आता जे संकट येणार आहे, हिरवी बोंड अळी म्हणतो आपण त्याला, गुलाबी बोंड अळी म्हणतो, तर त्यासाठी प्रोफेक्स हे की एक कीटकनाशक आहे, डेसिस नावाचं कीटकनाशक आहे आणि क्लोरो आहे. क्लोरोसुद्धा आपल्याला बोंडअळीसाठी त्याचा खूप अस चांगलं असं नियंत्रण ते करते. तर मित्र हो, हे डेसिस जर बघितलं आपण अर्धा एम एलला घ्यायचं आहे आणि हे दोन्ही जे औषध आहे जे क्लोरो आणि प्रोफेक्स हे एक ना घेतलं तरी चालेल. पण मित्र हो, याच्यासाठी आता आपल्याला पुढचं जे संकट येणार आहे बोंडअळीचं, तर त्या संकटासाठी आपण एक लाईट ट्रॅप लावायला पाहिजे, जेणेकरून आपली आपल्याला जे लाईट ट्रॅप लावायचे आहे, लाईट ट्रॅपमुळं होतं असे की तुमचे जे हिरवी बोंडअळी असेल, गुलाबी बोंडअळी असेल, ते गुलाबी बोंडअळीचे जे पतंग आहे ते त्या ट्रॅप खाली अटकतात आणि तिथंसुद्धा ती कीड नियंत्रणात येते. शेतकरी मित्र हो, जर आपल्याला थ्रिप्ससुद्धा कंट्रोल करायचा असेल, तुमचा तुडतुडा कंट्रोल करायचा असेल, पांढरी माशीसुद्धा कंट्रोल करायची असेल, तर त्यालासुद्धा आपल्याला पिवळे हिरवे ट्रॅप जर लावले तर ते सुद्धा तुमचे कीड नियंत्रणात तिथे होते, जेणेकरून आपल्या खर्चामध्ये बचत होते. मित्र हो, आपण थोडंसं ह्या सुद्धा गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कसा कमी होईल. जर उत्पादन खर्च कमी झाला तर तुमचं ऑटोमॅटिकली उत्पादन हे वाढलेलं असेल. मित्र हो, जर आपण बघितलं तर सेंद्रिय पद्धतीने सुद्धा आपल्या कापूस पिकावर चांगलं नियंत्रण करता येते. आपल्या परभणी विद्यापीठाचं जर बघितलं तर बायोमिक्स नावाचं जे औषध आहे त्याच्यामध्ये चौदा प्रकारचे जीवाणू आहेत. तर त्यातले काही जीवाणू असे आहेत की ते मरीवर सुद्धा खूप काम करतात आणि हे ओल्यामध्ये ओलावा जेव्हा जमिनीमध्ये असेल, झाडसुद्धा ओलावा जेव्हा जास्त असेल तेव्हासुद्धा ते खूप चांगलं काम करते. आ आपण जर बघितलं तर रासायनिक शेती ही ओल्यामध्ये काम नाही करत आणि हे जे सेंद्रिय जे हे जीवाणू खतं आहे तर हे हे ओलाव्यामध्ये जास्त काम करते, जेणेकरून जमिनीत सुद्धा काम करते आणि झाडावर सुद्धा ओल्यामध्ये खूप काम करते. तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण बायोमिक्समध्ये चौदा प्रकारचे जीवाणू आहे, तर त्याच्यामध्ये बुरशीचे सुद्धा एक चार पाच असे कंटेन आहे की ते मरीवर, भुरीवर, तुमच्या फळकुजीवर, खोडकुजीवर सगळ्याच्यावर काम करते. त्यामुळं शेतकरी मित्र हो, याच्याकडं सुद्धा याचा सुद्धा विचार करायला आपण काही हरकत नाही. जेणेकरून आपण जरा बघितलं तर नत्र नत्र हवेतून नत्र शोषून पिकाला उपलब्ध करून देते आणि स्फुरद आणि पालाश हे सुद्धा जमिनीवर आपण ज्यावेळेस खतं टाकतो तर ते सगळं काही कामात येत नाहीये. पण याच्यामध्ये ते सुद्धा जी- जीवाणू आहे की जेणेकरून तुमचे स्फुरद आणि पलाश विरघळून आपल्या पिकाला उपलब्ध होतो. मित्र हो, आज जर बघितलं आपण तर उन्नी असेल, हुमणी असेल, तुमची वाळवी असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला महागडे केमिकल टाकावं लागतात आणि महागडे केमिकल हे खूप खर्चाचे आहे आणि त्यापासून आपल्या जीवनातलं जमिनीतलं जीवाणू सुद्धा मरतात. तर मित्र हो, आपण बायोमिक्स जर घेतलं तर तुमची हुमणी सुद्धा नियंत्रणात येते, वाळवी सुद्धा नियंत्रणात येते. त्यामुळं आपण ओलावा जेव्हा असतो तर त्यामध्ये ह्या सुद्धा औषधांचा उपयोग करून बघावा, जेणेकरून आपला खर्चात बचत होईल आणि उत्पादनात वाढ होईल.